अध्यक्ष महोदय, या ठिकाणी नरहरी झिरवाळ साहेबांनी कविता आपल्या वेदना या ठिकाणी मांडल्या. एक मिनिट, मला असं वाटतं त्यांना कदाचित बोलायचं वेगळं होतं की हमें तो अपनों ने लुटा, गैरों में का दम था, हमारी कश्ती हुआ डुबी वहाँ पानी कम था. दुष्काळ तर कशामुळे आला सगळ्यांना माहीत आहे, परंतु हा जो काही गारपिटीने आणि अवेळी पावसाने जे नुकसान झालेलं आहे, अध्यक्ष महोदय, मुळात दुष्काळाच्या संदर्भामध्ये मराठवाडा आणि विदर्भाच्या शेतकऱ्यांना बऱ्यापैकी दिलासा मिळाला आहे, परंतु खानदेशामध्येही त्या संदर्भामध्ये खूप मोठ्या प्रमाणात दुष्काळ असतानाही त्या योजना ज्या आहेत, आपलं जे पॅकेज आहे खानदेशातल्या शेतकऱ्यांना काही अंशी मिळणार नाहीये. म्हणून मी आपल्याला विनंती करेल की निश्चितपणे ज्यांच्या नावामध्ये देव असे मुख्यमंत्री आणि अनाथांचे नाथ असलेले आपले महसूल मंत्री, या गारपिटीच्या संदर्भामध्ये आमच्या जळगाव जिल्ह्यातल्या चाळीसगाव तालुक्यातील गहू पूर्णपणे आडवा पडलेला आहे. गारपीटचं प्रमाण जरी कमी असलं अध्यक्ष महोदय, परंतु गव्हाचं आणि हरभऱ्याचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. आणि म्हणून मी आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना निश्चितपणे विनंती करेल आणि आम्हाला खात्री आहे की या शेतकऱ्याला किमान दुष्काळाच्या पॅकेजमधून नाही पण या गारपिटीच्या माध्यमातून किमान आपण त्याला एक पाठबळ देऊया. दुसरं महत्वाचं म्हणजे दरवर्षीप्रमाणे पाणी कमी जास्त होत असतं, गारपीट अवेळी पाऊस येत असतो, परंतु मला असं म्हणायचं आहे की या वरवरच्या जखमांना आपण हे करत असताना खोलवर झालेल्या जखमांवर पण आपण लक्ष दिलं पाहिजे. कायमस्वरूपी यावर आपत्ती व्यवस्थापनाच्या संदर्भामध्ये डिझास्टर मॅनेजमेंटचं एक सेल कार्यान्वित असलं पाहिजे, जेणेकरून त्या संदर्भामध्ये शाश्वत प्रकारचं कुठेतरी सोल्युशन काढले जातील. विम्याच्या संदर्भामध्ये शेतकऱ्याच्या जे काही क्रॉप लोन त्याला दिलं जातं, त्याच्याकडून प्रीमियम घेतले जातात, परंतु त्याला वेळेवर त्या संदर्भामध्ये मोबदला मिळत नाही आणि म्हणून त्या संदर्भातही चांगलं धोरण आणलं गेलं पाहिजे. आणि तिसरं महत्वाचं म्हणजे की या सगळ्या संदर्भामध्ये आज या गारपिटीच्या या अवेळी पावसाच्या माध्यमातून जर त्याला वेळीच या सूचना देता आल्या तर या पद्धती अत्याधुनिक यंत्रणा कार्यान्वित केली गेली पाहिजे. अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून एवढं मी मागणं मांडतो. धन्यवाद.